रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर निरूपण ऐकवीत आहे. अभंग आहे उपजला प्राणी न राहे संसारी. ऐका अभंग. उपजला प्राणी न राहे संसारी, बसला शेजारी काळ उषा. जो उपजला म्हणजे जन्माला आलेला आहे ना, तर तो इथे राहत नाही. हा मृत्यूलोक आहे, मरण्याचा लोक आहे. येथे उरो नाही आले अवतार. राजे रंक कोणीही असो, कितीही मोठा असो, चक्रवर्ती राजे असू द्या, तरी त्याला इथे 100 वर्षाच्या आत मेलं पाहिजे. आणि जर एक 2-3 वर्ष पुढे जर जगला बोनस आयुष्य, तर त्या जगण्यातही अर्थ नसतो, तो निष्क्रिय असतो, तो मरायची वाट पाहतो पण मरण येत नाही म्हणून तो जगणं असतं. पण जर व्यवस्थित माणूस 100 वर्ष जगला आयुमर्यादा पर्यंत, तर तो हालचाल स्वतःची आणि स्वतः काम करू शकतो. तेव्हा महाराज या अभंगामध्ये इशारा देतात आणि वेळेचं महत्त्व सांगतात की बाबा रे, वेळीत जागे व्हा आणि जे जे काय करणीय आहे, चांगलं आहे ते तत्काळ करा. शुभस्य शीघ्रम अशुभस्य कालापहरणम. जे चांगलं आहे त्याला मुहूर्त बघत बसू नका, तत्काळ करा. कारण काय आहे, उपजला प्राणी न राहे संसारी. उपजलेला माणूस मरतोच. बरं, केव्हा मरतो याचंही नाही. 100 वर्ष आयुष्य आहे, पण 100 वर्षाचे 100 वर्ष आहे असं नाही, पुढच्या क्षणात सुद्धा आपण नसू. अशा प्रकारचं क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, पुढे न चले मग काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसागा. फार अवघड आहे पुढे, असं संतांनी ठिकठिकाणी वर्णन केलेलं आहे. त्याला उदाहरण देऊन सांगितलं महाराजांनी की कसं फटकीने मनुष्य मरतो. हां, पहा तो उंदीर घेऊन जाय बोका. बोका असतो ना, तो उंदरासाठी टपून दबी धरून बसलेला असतो आणि उंदीर त्याच्या मूडमध्ये चाललेला असतो, त्याला माहीत नाही की इथं काळ टपून बसलेला आहे. आणि समोर बरोबर टप्प्यात आला की एकदम झडप घालतो आणि असं असं करू सर तर खलास करून टाकतो त्या उंदराला तो बोका. त्याला कल्पनाही नसते की आपला हा काळ टपून बसलेला आहे बोका.
पहा तो उंदीर घेऊन जाय बोका, तसा काळ लोका नेत असे. तसा काळ लोका नेतो त्या बोक्याप्रमाणे. खाटिकाच्या घरी आजा पुत्र पाहे, कसाबाची गाय वाचे कैसे. खाटिकाच्या घरी आजा पुत्र पाहे. खाटकाच्या घरी शेळा आणि बोकड असतील ना, तर त्यांच्या मानेवर कधी सुरी पडेल त्यांना बिचाऱ्यांना माहीत नसतं. आणि खाटीक केव्हा तरी एकदम त्यांना मारून त्याचं मांस विक्री करतो, स्वतः खातो वगैरे. खाटिकाच्या घरी आजापुत्र पाहे. आजा पुत्र म्हणजे बोकड. बघा म्हणाले, त्याच्या गळ्यावर नेहमी त्याच्या टांगती सुरी असते, केव्हाही मरू शकतो. आणि दुसरं उदाहरण दिले, कसाबाची गाय वाचे कैशी. कसाबाची जरी गाय त्याच्या दारामध्ये असली तरी त्या गायीला केव्हा तो मारून टाकेल तर सांगता येत नाही, असं उदाहरण दिलेलं आहे. आणि शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तो का म्हणे काही करा काढा काढी. हे सगळे उदाहरण यासाठी दिलेत की बाबा रे सावध राहा आणि वेळेचं महत्त्व ओळखून काहीतरी काढाकाढी करा, म्हणजे तुमच्या या व्यापातून वेळ काढा. जाती ऐसी घडी पुन्हा न ये. ही घडी गेली ना, वेळ गेला ना, तर तो पुन्हा येत नाही. वेळ वाचवा आणि वेळेचा सदुपयोग करा. याच्यावर 150 विचार मी लिहिलेले आहेत. वेळ फार महत्त्वाची आहे. वेळ जाते म्हणजे ते एकटी जात नाही, ते आपलं सगळं घेऊन जाते, सगळं आयुष्य बियुष्य सगळं येऊन जाते. आणि म्हणून वर्तमान काळ हा सिद्ध करायचा असेल तर तो फार अवघड आहे, कारण पुढच्या क्षणामध्ये आपण राहू वर्तमानामध्ये असं नाही आहे. मी आता बोलतोय ना म्हणून तर ते शब्द भूतकाळात जातात. तेव्हा वर्तमान काळ असा करता करता आपला कळतसुद्धा नाही, तो सीमारेषेवर आहे. तेव्हा भविष्य केव्हाही कोणत्याही क्षणी बदलू शकतं. आणि म्हणून महाराज म्हणतात की बाबा रे, काल मर्यादा आहे 100 वर्षाची, त्यातली 100 वर्षातले शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पेडा रोग क्षय, काय भजनासे उरले ते पाहे गा, राम राम स्मरा आधी. आधी चांगलं करा, राम राम स्मरा. आधी म्हणजे व्याधी होत नाही आणि मसणवाट्यात जात नाही त्याच्या आधी.
तेव्हा अशा प्रकारचा संदेश महाराजांनी दिलेला आहे. उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ज्ञानेश्वर माऊली सांगते, उपजलेला मनुष्य नाश पावतो, नाशलेला पुन्हा जन्मास येतो आणि सारखं सारखं चाललेलं असतं. म्हणून आपल्या हातात जो वेळ आहे त्याचं सोनं करा, असं या अभंगाचं तात्पर्य आहे. प्राप्त वेळेचा सदुपयोग करा आणि श्वासाश्वासामध्ये चांगला उपयोग करा. श्वास श्वास पर एक नामले, बिन श्वास मत खो, जाना नहीं वो श्वास को तो फिर आना न हो. प्रत्येक श्वासाला लाखो मोलाची किंमत आहे. एक श्वास जर विकत घ्यायचा ठरला तर आपल्याला किती कोटी रुपये दिले तरी मिळणार नाही. म्हणून प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करा, असं या अभंगाचं तात्पर्य आहे. सज्जनो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञान वाटीत राहा, ऐकत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.